लखलकणाऱ्या आभूषणांची तेजोमय गाथा यौवनाला उधाण येईल अग्रवाल मध्ये येता अग्रवाल गोल्ड अँड सिल्व्हर एक व दोन ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांची असंख्य आणि दर्जेदार व्हरायटीज असणार परिपूर्ण दालन अग्रवाल गोल्ड अँड सिल्व्हर पद्मावती प्लाझा कासार गली गुजरी कोल्हापूर फोन दोन पंच्याण्णव लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा